नमस्कार मित्रांनो, मी पृथ्वीराज ॲग्रो फार्ममध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. हे पहा, माझे आज एक महिन्याचे पिल्ले झालेले आहेत. ही माझी टोटल 3000 पक्ष्याची बॅच आहे. आत्ता सध्या उन्हाळा चालू आहे, त्यामुळे उष्णता खूप जास्त असल्यामुळे पिल्लांची वाढ अशी म्हणावाशी होत नसते. पण परंतु आपण शेडच्या सर्व बाजूनी असे झाडं लावले आहेत, पाहू शकता तुम्ही. त्यामुळे कोंबड्यांना थंडावा निर्माण होतो. पहा, व सारखे पिल्लं पाण्याच्या भांड्याभोवती व पाणी प्यायसाठी गर्दी करीत आहेत. पहा, जास्त उष्णता असल्यामुळे जास्तीत जास्त पाणी पिल्लं पितेत, पाहू शकता. आत्ताशी नर मादी निवडले आहे. पहा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.